हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे अक्षय तृतीया, तर सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्ष स्टार्ट होतं म्हणते, हे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतं म्हणते. तर ह्या अक्षय तृतीयेचं तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज बनवत आहे मी पुरणपोळीचा बेत. आता ही अक्षय तृतीया माझ्या माहेरचा चालू आहे कार्यक्रम, तर माहेरसाठी माहेरी घेऊन जायचे त्या पोळ्या, तर त्यासाठी मी बनवत आहे. आणि आता आपण पोळ्या बनवलेल्या आहेत, पण पोळ्या बनवायच्या आधी पुरण वगैरे वाटून घेतलेलं होतं मी. आणि त्यानंतर पोळ्या बनवायला जेव्हा आपण स्टार्ट करतो तेव्हा हा छोटासा असा गणपती बनवायचा आहे. म्हणजे गणरायाला हे करून जेव्हा आपण कुठलं पण शुभ कार्य करतो तेव्हा सुपारी वगैरे ठेवतो, तसाच हा प्रकार आहे. पुरणपोळी बनवताना बनवताना हा गणपती बनवायचा आहे. म्हणजे हा छोटासा गोळा घ्यायचा, त्याच्यामध्ये पुरण टाकायचं आणि ह्या पद्धतीने ते बनवून घ्यायचं. आणि नंतर त्याला हळदी कुंकू लावायचं. आपल्या गॅसच्या शेगडीला पण मी इथं हळदी कुंकू लावून पूजन वगैरे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर अग्निदेवतेचं पण आपल्याला पूजन करून पुरणपोळीला स्टार्ट केलेलं आहे मी. आणि पुरणपोळी तुम्ही बघता तर आपली इथं झालेली आहे आमटी बनवून. आता हे म्हणतात ना की पुरणपोळी अक्षय तृतीया हे माझ्या सासरचे सासूबाई करते आणि मी माहेरी घेऊन जायचंय, आईला सुट्टी नाही आहे, तर मी इथं बनवत आहे. तर तुम्ही बघू शकताय. तर बघू शकताय तुम्ही, आपण एवढासा गोळा घेतलेला आहे, चपातीचा कणकेचा गोळा घेतलेला आहे. तर पिठात डुबवायचा आहे, त्यानंतर त्याला ह्या पद्धतीचा गोल असा सेप द्यायचा आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला इथं पुरण घेतलेलं आहे मी, हा गोळा आहे त्या प्रकारे आपल्याला इथं पुरण भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जास्त लई पण भरायचं नाही आणि जास्त कमी पण नाही भरायचं. कमी भरलं तर पुरणपोळी मग एकदम पूर्ण सगळ्या बाजूला आपली पोळी पुरण मिक्स होत नाही आहे. तर जेवढं गोळा आहे त्या हिशोबाने भरायचा आहे. त्यानंतर हे असं बंद करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही लाटायची आहे. तर इथं आता कोण कोण काय कपडा लावतंय, कोण काय पेपर घेतंय, मी काही न घेता तुम्ही बघू शकता डायरेक्ट पोलपाटवर ही पुरणपोळी लाटत आहे. आणि आता पुरणपोळी म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, तसा हा प्रकार आहे. आणि ही पुरणपोळी बघा गोल अशी गरगरीत मी लाटलेली आहे. जास्त जाड लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही. दोन मिनिटात आपली ही पुरणपोळी झालेली आहे लाटून. आणि जी तव्यात आहे तिला चांगली अशी भाजून घ्यायची. दाखव, तर बघू शकता ही पुरणपोळी आपली कशी फुगलेली आहे बघा तुम्ही.
नेहमी माझी पुरणपोळी अशीच फुगते, मी माझं कौतुक सांगत नाही, कारण मनापासून केलेल्या गोष्टी कुठल्या पण छान अशा होतात आणि मनापासून हे केलंच पाहिजे प्रत्येक स्त्रीने. मनात नाही भाव देवा मला भाव, असं काय उपयोग नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली पुरणपोळी झालेली आहे. ह्याला भरपूर असं तेल लावा तुम्ही आणि छान अशी भाजून पण छान घ्यायची आपल्याला. असं पलटी उलटी करून पूर्ण एक साईडने असं आपल्याला भाजून घ्यायचंय. छान काट वगैरे भाजले गेले पाहिजे. कच्ची पोळी काढली की छान नाही लागत. आणि ही भाजल्यानंतर अशीच ठेवायची आहे. आता ही बघू शकताय तुम्ही, मी जी पोलपाटावर लाटली होती तिला उचलून आज्यात अशी टाकायची आहे आपल्याला. त्याच्यात खूप त्याच्यात खूप तर बघू शकताय पोळी छान अशी पचली पाहिजे गॅसवर. मी तोपर्यंत दुसऱ्या पुरणपोळीचा उंडा तयार करून घेत आहे. आता ही आपली पुरणपोळी छान अशी पचलेली आहे आणि आता हे उंडा परत मी तयार करून घेत आहे. पुरणपोळी आणि आज आमरस आमरस पोळी असते, तर आमरस कसं बनवायचं हे पण मी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं मस्त अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे, बघा तुम्ही. माझ्या पोळ्या जास्त जाड नसते आणि जास्त मोठ्या पण नसतात, मला जेवढं जमतं त्या पद्धतीने मी करत आहे. तर चला पटकन पोळ्या खायला या. आज कुणाकुणाच्या घरी अक्षय तृतीयेचं बेत आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कुणाकुणाच्या भागात काय काय पद्धत असते ते पण सांगा. आता हे पोळ्याचं कारण सांगते तुम्हाला मी. अक्षय तृतीया आहे, वडिलांच्या तिकडं म्हणजे आईकडे जायचंय जेवायला मला, पण आज आईला सुट्टी नाही, त्यामुळं पुरणपोळ्याचा हा कार्यक्रम माझ्याकडेच असतो. नेहमी झालं तरी मीच करते. आणि आता आज आई दुपारून येईल तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक करून घेऊन आपण जाऊया आईकडं. आता प्रत्येक मुलीला सुख हे माहेरी भेटतं, पण माझ्या नशिबात तसं काही नाही आहे. सुख हे कधी भेटलेलंच नाही आहे. जिथं जावं तिथं करून घालायचं किंवा करून खायचंच आहे. काय माहीत नाही, प्रत्येकाच्या नशिबात म्हणतात ना, प्रत्येकाचे दिवस वेगवेगळे असतात, पण माझ्या नशिबात कुठं पण जाऊ दे, आयती आयतं कधी असं घासभर भेटलेलं नाही आहे. त्यामुळं करणे आणि खाणे, जिथं जाईल तिथं करायचं आणि खायचं, म्हणजे थोडक्यात काय रांधेवाडा उष्टी काढा तो प्रकार आहे माझ्या नशिबाने. तर आता याची ही पुरणपोळी बघू शकताय तुम्ही, फुगून ही पहिलेच हे झाली होती. तर छान असे याचे काट वगैरे भाजून घ्यायचे. आता पुरणपोळीनंतर आपण केलेला आहे आमटीचा बेत. तर तुम्हाला आमटीची रेसिपी दाखवलेली नाही आहे, पण आमटी दाखवते कशी आणि सोप्या पद्धतीने छान अशी कड आलेली आमटी आहे आपली येळवण्याची. आता याला ही पातळच असते आमटी, अगदी घट्ट नसते. तर तुम्ही बघू शकता आता ह्याला म्हणताल किती पातळ बनवली, तर ही ह्याच पद्धतीने असते आणि छान असं कलर पण आलेला आहे आणि मस्त ही आमटी झालेली आहे. पुरणपोळीची आमटी म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं प्रत्येकाच्या.
आणि आमटी भात तर खायला प्रत्येकाला आवडतंच. तर तुम्ही बघू शकता आमटी किती छान झालेली आहे. अगदी चिकनच्या आमटीसारखं किंवा मटणाच्या कालवणासारखं आपली भाजी झालेली आहे. तेल भरपूर घातलेलं आहे आणि मसाले पण छान घातलेले आहेत. त्यामध्ये अद्रक कोथिंबीरचं वाटण घातलेलं आहे आणि कट पण खूप छान असा आलेला आहे. ही जेवढी पातळ आमटी असेल तेवढी छान लागते. घट्ट केली की खाऊशी नाही वाटत आणि मग ते चव पण वेगळीच असते घट्ट भाजी केली की. याच्यामध्ये काही नाही, अद्रक कोथिंबीर खोबरं लसूण ह्याचं वाटण घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपलं जर पुरण असतं डाळ जी शिजवलेली त्याचं ते पुरणावळं घातलेलं आहे. डाळ शिजवून ती बारीक करायची आणि ते घातलेलं आहे. आणि टोमॅटो घालून ही आमटी केलेली आहे. ह्याची रेसिपी नेक्स्ट टाइम कधी तर नक्कीच दाखवेन मी. तर आता कशाचीही रेसिपी दाखवलेली नाही आहे, फक्त मी जे काय बनवलं ते दाखवलेलं आहे. तर ते
पुरत ना काढ की.
तर अशा पद्धतीने इथं मी खाली वाटीत एका तांदूळ घेतलेले आहेत आणि खाली हळदी कुंकू टाकलेले आहे आणि आंब्याला पूज आंब्याचं पूजन केलेलं आहे. अक्षय तृतीयेचे आज आंबे पूजन केलेलं आहे आणि इथं पुरणपोळीचा नैवेद्य पण दाखवला आहे देवांना.
तर बघू शकताय अशा पद्धतीने आज मी देवपूजा पण केली होती. आणि इथं पुरणपोळीचं ते पूर्ण नैवेद्य दाखवलेलं आहे आणि इथं एक आंबा पूजलेला आहे आपण बघू शकताय. अशा पद्धतीने आपण हे पूजलेलं आहे आणि अशा पद्धतीची माझी आजची देवपूजा आहे. कॅमेरा तरी पोचना.
तर तुम्ही बघू शकता इथं सासरे बुवांचा फोटो आहे. आमचे हे सासरे आहेत, आम्ही यांना भाऊ म्हणायचे. तर यांना इथं फोटोला हार वगैरे आणून घातलेला आहे इथं माझ्या मुलांनी आणि हार घातलेला आहे, फोटोचं पूजन केलेलं आहे आणि इथं नैवेद्य पण दाखवलेला आहे.
नीट दाखवा.
अशा पद्धतीने अक्षय तृतीया केली. अक्षय तृतीया हे पित्र पित्र म्हणजे पित्र आपले पूर्वज जे वारलेले आहेत त्यांच्यासाठी पण केलं जातं किंवा आपले पूर्वजांना जीव वगैरे घातलं जातं किंवा गणजीव घालतात म्हणतात ना, कोण गेला आहे आपल्या घरातलं त्यांच्या नावचं सवाशीण गेली तर सवाशीण घालतात किंवा पुरुष गेला असेल तर पुरुषाला जीव घालतात. तर तशी पद्धत आहे. आणि इथं मी सासऱ्यांचा हा फोटो पूजलेला आहे छान असा.
हार वगैरे आणलेले आहेत. आज हार किती महाग होते माहिती आहे, अक्षय तृतीयेमुळे हार खूप महाग होते, तरी पण हार आणले आणि फोटोंना घातले. त्याशिवाय सणासारखं वाटत नाही हार नाही घातला की. आणि इथं तुम्ही बघू शकताय पुरणपोळी, भात आमटी, आमरस, कुरड्या, पापड आणि भजी सगळं नैवेद्य दाखवलेलं आहे त्यांना छोटंसं असं. कारण हे आपले वा जे गेलेले लोक असतात त्यांच्या पुढचं ताट आपण खायचं नसतं, तर हे पाण्यात सोडायचं किंवा गाईला द्यायचं असतं. म्हणून मी इथं छोटंसं ताट पुजलेलं आहे. आता तुम्ही म्हणताल हे छोटंसं पुजले. त्यानंतर इथं माझ्या वडिलांचा फोटो आहे, त्यांना काही मी नैवेद्य वगैरे दाखवलेलं नाही आहे. आई करत आहे, त्यामुळं अजून आई जिवंत आहे. आई आहे तोपर्यंत आपण काही कुणाचं करायचं नाही आहे. आता सासूबाई पण आहेत पण त्या करत नाही आहेत. त्यांचा सासऱ्यांचा फोटो माझ्याकडे आहे, सासूबाई करत नाहीत. मग आता फोटो माझ्याकडे आहे म्हणून मलाच करणं भाग आहे. आणि वडिलांच्या मागं आई आहे अजून, त्यामुळं आई करत आहे. तर मी पप्पांना नैवेद्य वगैरे काही दाखवलेलं नाही आहे, पण फोटोला हार आणून असं पूजन केलेलं आहे त्यांच्या पण फोटोंचं. कारण त्यांच्यापासून तर सगळं आहे, ते आहेत म्हणून तर, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून तर आज आपण जगतोय, किंवा आज त्यांच्या आशीर्वादाने जे काही घडतंय चांगलं वाईट जे काय आहे ते त्यांच्यामुळंच आहे. आणि I miss you पप्पा, खूप तुम्हाला मिस करतोय. आज तुम्ही असायला पाहिजे होतं आमच्यामध्ये. तर हा दुःखाचा क्षण आहे, थोडा वेळ मला खूप कसतर वाटत आहे. तर तुमच्याकडे आकिती कशा पद्धतीने असते ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्याकडच्या ह्या पद्धतीच्या जे काही म्हणजे तुमच्याकडे आणि आमच्याकडचं काही वेगळं असेल तर हे आम्हाला तुम्ही नक्कीच सांगू शकताय. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा परत एकदा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अक्षय तृतीया हे कशा पद्धतीने तुमच्याकडे केली जाते हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना, बाय बाय.